मनीष, तुझ्या मला माझा 100 जास्त केलं एवढं लक्षात ठेव.
खायला बोलवलं तर बरं बोलवा. नाही 100 जाऊ दे ना, आपल्या माणसाला जास्त वाटणार नाही. 3 किलो.
कोंबडी 1 किलोची, कोंबडा 2 किलोचा. समर्थ फार्म नक्की व्हिजिट द्या. नमस्कार मंडळी, मी राहुल म्हात्रे पुन्हा एकदा आपल्या RR Mhatre या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, दुपारची वेळ आहे आणि आज आहे ते म्हणजे आमचा देवकार्य. आता जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावाचे जे दैवत असतात त्यांना मान द्यायचा असतो आणि ह्या एंडिंगलाच देतात, म्हणजे मे महिन्याच्या एंडिंगच्या पहिल्या आठवड्यात. तर आजची तारीख आहे ती म्हणजे 9 आणि आज संपूर्ण आमचा गाव आहे ना, ते आमच्या गावातील जे देव आहेत त्यांना सर्वांना कोंबड्याचा मान किंवा इतर नारळाचा वगैरे असा मान दिला जातो. तर त्यासाठी लागणारा जो कोंबडा आहे ना तो आणण्यासाठी मी आता इकडे चाललो आहे. आमच्या गावापासून जेमतेम किलोमीटर अंतर असणारा लाखोला गाव, म्हणजे त्या लाखोला गावामध्ये एक पोल्ट्री आहे आणि तिथे जाऊया आणि बघूया कसे गावठी कोंबडे आपल्याला आज पाहिजे मानाला. तर गावठी कोंबडा कसा आहे, काय रेट आहे ते सर्व तुम्हाला जर घ्यायचं असेल ना तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जाऊया आपण लाखोल्यात. इकडे आजूबाजूला जर तुम्ही बघितलात तर नुसता बॉयलरच्या पोल्ट्री आहेत बघा, खूप डेव्हलपमेंट झालेलं आहे. पूर्वी कायच नव्हतं. जेव्हा तुम्ही डावरे कोपर या साईडला जाणार ना तेव्हा तुम्हाला असं दिसणार. आता बघितलं तर या वाडा विभागात पण खूप साऱ्या पोल्ट्री चालू झालेल्या आहेत आणि इथेच असलेली एक गावठी फार्म तुम्हाला दाखवतो बघा, गावठी. तर मंडळी बघा, संजय भाई म्हात्रे, तुम्हाला जर गावठी कोंबडी घ्यायची असेल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. लाखोल्यामध्ये आहेत, चांदणी बेडी मुक्काम लाखोल्या आणि चांदणी बेडी भाल रोड. तर आपण जाऊया आता तिकडे. बघा कसा निसर्गरम्य ठिकाण आहे आणि आता जस्ट रिसेंटली पाऊस पडलेला आहे. जे भालला गेला होता तिकडे कोंबडा नाही भेटला. खूप सारी म्हणजे कान्होबा ग्रामस्थ मंडळ कान्होबा इकडेच वळलाय वाटतं आज. आणि इकडं बघा लुटमार चालू आहे जांभळांची. ओ my God, जबरदस्त जांभळं आहेत दाखवा. मग साहेब काय बोलाल कोंबड्यांबद्दल?
कोंबड्या मस्त आहेत पण जांभळा मस्त आहेत.
किती कोंबडी घेतलीत?
दोन घेतले, 2-2 किलोची.
काय किलो आहे रेट, काय कोंबडीचा?
300 रुपये किलो.
लय स्वस्त आणि मस्त आहे जा.
स्वस्त मस्त आहे, बघूया.
300 रुपये किलो.
स्वस्त मस्त कोंबडी. हे तुम्ही कोंबड्या आहे मनीष, काय या कोंबड्या घेतल्या? कोंबडं घ्या, कोंबडा पाहिजे आम्हाला एक कोंबडा. हा, खूप मोठे मोठे कोंबडे आहेत.
सर्व मोठ्या कोंबड्या आहेत बघा.
मोठा घेतो काय?
कोंबडा आता काय येईल तो वजनात.
बघा, पाऊन पाऊन किलोचे दोन बघा त्यात.
या हा किती किलो जाईल तरी?
1 किलो वरती जाईल.
हा मग बघ चल.
1 किलो, 1 किलो भेटेल ना?
तर मित्रांनो बघा खूप मोठमोठे कोंबड्या आहेत आणि कोंबड्या पण आहेत आणि कोंबडं पण आहेत.
किती रुपये किलो?
कोंबडा 350 आणि कोंबडी 300.
हे कधीपासून ही पोल्ट्री टाकली तुम्ही?
तरी लॉकडाऊनच्या अगोदर.
मग काय रिस्पॉन्स आहे का, येते का पब्लिक न्यायला?
हा येतो.
आता या 2 दिवसात किती कोंबडे गेले तरी?
तरी गेले असं 6-7.
पण काही अजून कोणाला माहीत नाही जास्त. गावठी कोंबडी जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की या. मार्केटिंग आज मी चालू केलेली आहे, फुल पब्लिसिटी यांची. बघूया गावठी कोंबडा.
1 किलो वरती सगळं.
थांब, मला पाहिजे जय, हा मला पाहिजे. नाव काय तुझा? पूर्ण नाव? मग आज काय जेवायला काय? हा पाकट्या मटन नाही? कोंबडी, कोंबडी नाही का आपली? गिरायक आला का कोंबड्या देतो कोण? तू देतो का दादा? तुला धरता येते का कोंबडी? वजन कुठं आहे?
नाही, छोटं नाही, एकच किलो आहे.
1 किलो वरती.
वरतीच आहे. हे तुला दिसतात बारीक, पण ते वजन भरपूर बघ.
तर मंडळी बघा कशा पद्धतीने कोंबड्याला पहिले बांधलं जाते वेट करण्यापूर्वी. पट्टी आहे, दोन्ही पाय बांधून घेते तो, नंतर म्हणजे वजन करायला मोकला. बांधल्यामुळे कसं कोंबडा पळू शकत नाही.
झाला तुझा.
2 किलो.
2.5 किलो आहे.
एवढा मोठा
ह्याच्या खालती 1-2 किलोच्या खालती
आता कोंबडी बघ.
2 किलोच्या खाली नाही. तर मित्रांनो बघा गावठी कोंबडा न्यायला आलोय, पण कोंबड्या इथे ना एक सर्व 2 किलो 2.25 किलो अशा साईजचं आहे. जर इमर्जन्सी आली तर कोंबडी घेऊन जायची बारी येईल असं वाटतंय. भाई 1.5 किलोपर्यंत कोंबडा दाखव. 1.5 किलो किंवा एवढा मोठा तो असं दाखवशील ना. चारच माणसं आहेत रे. थांब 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 2 मिनिटं, पहिला कोंबडा बघून घे. हे बघ, हे बघ, हा एक हाय दिसते बघ. नाही ना तो नाही, तो तो वासाची ते गेले बघ खाली, वासाच्या खाली. हा तो बघ, तो बारका वाटते. मित्रांनो आपला टार्गेट तो आहे, पैसा वसूल.
1.25 किलो कोंबडी.
ए तू, थांब, त्या आईला जाईल मी.
नाव काय तुझं?
कुशल.
कुशल, पूर्ण नाव?
कुशल संजय म्हात्रे.
तर मंडळी पूर्णपणे हँडल करते. कितीला आहेस तू आता?
10वी झाली.
आताशी 10वी झालेली आहे. मला सांग, या आपल्या पोल्ट्री फार्मवर यायचं असेल तर ॲड्रेस काय सांगशील?
आपला भाला आता रस्त्यावर पेंड्याची गंजीच्या पुढे बघता बंगल्याजवळ.
जर एखाद्याला पेनवरून यायचं आहे तो कसा येईल पेनवरून?
भालच्या रस्त्याला या, तिथे बंगला दिसेल आणि पेंड्याची गंजी दिसेल. तिथे पेंड्याची गंजी तिथे दिसेल त्याला.
ओके
नंतर थोडा पुढे थोडं कोणातरी विचारा, श्री समर्थ गावरान कोंबडी, सरळ सांगते.
ओके. सुरुवातीला तुम्ही पेनवरून येत असाल तर वाशी नाक्यामधून एंटर करा. वाशीच्या मार्गाने सरळ वडावच्या दिशेने या. कालेश्री साईडला न जाता भाल साईडला या. भाल साईडमध्ये लाखोला, लाखोला कोणाला विचारा, त्या लाखोल्यामध्येच हा छोटासा बघा गावठी कोंबड्यांचा फार्म आहे. आणि इथे बघा तुम्हाला किती किलोपर्यंत आपल्याला भेटते दादा?
1 किलो जास्तच वरती भेटतो.
1 किलोच्या वरतीच सर्व कोंबडे आहेत. 1 किलोच्या वरती तुम्हाला पाहिजे तर 2 किलो 3 किलोपर्यंत भेटून जाईल. बघा 1 किलोच्या वरती तुम्हाला इथे कोंबडा भेटून जाईल. खूप मोठे मोठे साईजचे इथे कोंबडे आहेत. आणि मला वाटतं आमच्या विभागात गावठी कोंबड्याचा हा पहिलाच प्रोजेक्ट असेल असं मला वाटतंय.
मला रुपया पण कमी करू नको, तुला पाहिजे सांगतोय.
1.5 किलो एवढी मार्केटिंग फ्रीमध्ये द्यायला पाहिजे एक कोंबडा त्यांनी, पण मी फ्री घेत नाही.
लांबला मला
25 जणांची मार्केटिंग केली, 1 रुपया घेतला नाही.
कमी नको घेऊ, जांभळांचा पैसे लाव.
बघा कोंबडं पलतात पण ते पोल्ट्रीच्या दिशेनेच, म्हणजे त्यांना आता सवय झालेली आहे. कमी लावू दादा, फुल मार्केटिंग आहे, असं मजाक नाही, साधा काम नाही. ॲडव्हर्टाईज करायला तुला फुल चार्ज लागेल, पण मी फ्रीमध्ये करते, आपला माणूस. तर मंडळी बघा हा आम्ही कोंबडा घेतलेला आहे. आणि इकडे बघा जांभळांची पूर्णपणे धुलाई केलेली आहे इथे. मनीष म्हात्रे आणि उमेश म्हात्रे हे शेजारी आहेत, कुठे गेले तरी ते एकजुटीने. आंब्यांचा रेकॉर्ड कुठे आहे?
आंब्यांचं माडी
महाडिकवाडी. महाडिकवाडीला एक जबरदस्त रेकॉर्ड आहे.
दोन टोपलं.
कोंबडी ना.
आपला माणूस आहे. मनीष काय सांगशील, आतापर्यंत आपण बघा खूप साऱ्या कोंबड्या म्हणजे घेतलेल्या आहेत, काय बोलाल?
खरोखर तसा बघायला गेलास ना तर गावाकडचा म्हणजे गावासाठी व्यवसाय केलेला आहे कोंबड्यांचा. अतिशय उत्कृष्ट दर्जाच्या कोंबड्या आहेत आणि रिजनेबल रेट आहे. रेट पण एवढा काय भरपूर नाही.
हा बरोबर आहे, 350 रुपये जास्त काय एवढा भाव नाही.
जसा पेनमध्ये रेट घेतात तसं आपल्या गावाकडे घेतलं जात नाही. त्याच्यामुळं सर्व गावकऱ्यांना विनंती आहे की इथं येऊन त्या कोंबड्या विक्रेत्याकडून विक्री नक्की घ्या, आपल्या विभागातला आहे.
नक्की घ्या, आपल्या विभागातला हा विक्रेता आहे, नक्की इथे या समर्थ पोल्ट्री फार्म नक्कीच बघा.
सपोर्ट 100% सपोर्ट करा.
आता ते आपल्या तुम्हाला आज त्याला विचारलं तर तो बोलते की जमतेम 7 ते 8 कोंबड्या गेलेल्या आहेत, पण खूप साऱ्या कोंबड्या याच्या जाव्या आता, हीच आम्ही आशा करतो. जाऊया, आज देवकार्य आहे, थोड्या वेळातच देवकार्याला सुरुवात होणार आहे. 1.5 किलो, 1.5 किलोची कोंबडी. ए 1.5 किलो तुझी कोंबडी कितीला आहे ती?
एक 1.5 किलोची, ही 1.5 किलोची येड्या. मग 1.5 किलोची तुझी.
1,500 बरोबर 1.5 किलो.
सेम आहेत, घे उचल.
सेम आहे,
तो कन्फ्युज झालाय नक्की माझी कोंबडी कुठली आहे. म्हणेच माझा कोंबडा वजन कर, बघून दे किती आहे.
कारण पैसा घेतलेला आहे ना तेवढा, त्याच्या कारणाने कोंबडा घेतलास राहुल, अतिशय उत्कृष्ट दर्जाचा कोंबडा आहे.
ऑप्शन नाही कोंबडा, मी कोंबडी घेतच नाही रे.
मला बोलवलास खायला बोलवलास तर बरं पडलं नाही.
म्हणेच तुझ्या मला माझा 100 जास्त गेला ना, एवढं लक्षात ठेव.
100 जाऊ दे ना, आपल्या माणसाला जास्त गेलं तर काय वाटणार नाही. 3 किलो 3 किलोचे राहुल म्हात्रे घेतली. आई दोन माणसांना 3 किलो त्या गावात
3 किलोचा कोंबडा घेतलेला आहे.
आई झिरो लावू दे. चल राहुल, लावला झिरो या टाक.
पुन्हा एकदा वेट करूया, बघूया. मागाशी 3 किलो गेलेला, आता किती येते.
चुकून गेला तर तू एवढा मोठा नाही. हे बाळा, तुला काटा कसा आहे? 3 किलो. अरे पैसा राहुल 3 किलो पैसा किती घेतला? 2 किलोचा.
अरे नाही,
3 किलो.
तू आहे. कोंबडी 1 किलोची, कोंबडा 2 किलोचा. समर्थ फार्म नक्की व्हिजिट द्या. त्यांचे समय म्हणजे उद्भवणीचे समय. पण इकडे बघा दोन छोटे मुलं, आपण जसे हिली टाकायला जातो हिली टाकायला आलेले आहेत. काय भेटलं का भोंडे? आयुष्य पत्ता नाही रे, मानला पाहिजे तुम्हाला. दाखव. वा, काम 25 केला. भरलेले चिंबोर असेल नाही?
हो.
भरलेले चिंबोर. नाव का तुझा?
म्हणून आई नमीश.
मनोज. आणि तुझा? नमेश. किती हिली टाकली?
हा 19.
19 हिली. एक पालवणी घेतली. ओके ठीक आहे, मग आता थोडा ब्रेक घेशील, नंतर येशील. ओके ठीक आहे, चला. तर मित्रांनो बघा, आज देवकारानिमित्त आलो होतो ते म्हणजे गावठी फार्म आमच्या लाखोल्या गावात असलेला, आणि 1.5 किलोचा कोंबडा घेतलेला आहे. आणि आज जाऊया आता देवकार्या कार्यक्रम थोड्या वेळातच चालू होईल. देवांना मान द्यायचा कार्यक्रम चालू होईल, तर देवांना मान वगैरे देऊ. जमल्यास तर तुम्हाला रेसिपी पण दाखवीन कशा पद्धतीने गावठी कोंबड्याची रेसिपी केली जाते, म्हणजे गावठी कोंबडा कसा शिजवला जातो ते तुम्हाला अण्णांच्या रेसिपी पण दाखवीन.